बघा, एका जारमध्ये दूध आणि पाण्याच्या मिश्रणात 28 लिटर दूध आणि 8 लिटर पाणी आहे. जर एक्स लिटर दूध आणि एक्स लिटर पाणी मिसळून नवीन मिश्रण तयार केलं तर नवीन मिश्रणातील 40% म्हणजे 20 लिटर होत. तर एक्सचे मूल्य शोधा. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. मूळ मिश्रण, या मूळ मिश्रणामध्ये लेकरांनो दूध आणि पाणी, दूध आहे 28 लिटर, पाणी आहे 8 लिटर. गणित म्हणते की एक्स लिटर दूध एक्स लिटर पाणी मिसळवा, अधिक एक्स करा, इथं अधिक एक्स करा. असं केल्यानं काय झालं, एक नवीन मिश्रण तयार झालं लेकरांनो, ज्या मिश्रणाचे 40% म्हणजे 20 लिटर. या शब्दप्रयोगावरून आपण नवीन मिश्रण किती याचा शोध घेऊ शकतो. तो कसा की कोणत्या संख्येचे 40% म्हणजे 20 लिटर होतात असा प्रश्न मनाशी करा. मांडणी 40%ची 40 छेदस्थानी 100 अशी, समोर 20, हे एक्स 40 यांचा गुणाकार. आता या 20 कडे जाताना 100 गुणीला, आता एक्सला एकटं करा, 20 गुणीला 100 कडे जाताना हे 40 आता भागीला, शून्याला शून्य गेला, बेदुनी 4 आणि बे 50 100. हे एक्स म्हणजे काय, 50 लिटर. एक्स लिटर दूध एक्स लिटर पाणी टाकून तयार झालेलं नवीन मिश्रण म्हणजे हे 50 लिटर. लक्ष द्या. आता 28 अधिक एक्स इथं लिहा, 28 अधिक एक्स अधिक 8 अधिक एक्स, हे एक्स लिटर दूध एक्स लिटर पाणी टाकून नवीन मिश्रण तयार झालं, ज्या मिश्रणाचे 40% म्हणजे 20 लिटर होत ते नवीन मिश्रण किती, 50 लिटर. ओके, समोर हे 50 लिटर.
लेकरांनो, एक्स आणि एक्स बेरीज दोन एक्स अधिक 28 आणि 8 36 बराबर 50. दोन एक्स ला एकटं करा, 50 कडे जाताना 36 वजा दोन एक्स बराबर काय तर 4 14. एक्स ला एकटं करू, 14 कडे जाताना दोन भागीला एक्स बराबर हा 7ने गेलेला भाग. आपल्याला एक्सचं मूल्य शोधा असा प्रश्न. 7 लिटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.